श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिक महिन्यातील अमावस्या. यावेळी तारखांमध्ये तफावत असल्याने आज 1 डिसेंबरलाही अमावस्या तिथी पाळण्यात येणार आहे. दिनदर्शिकेमध्ये एका महिन्यामध्ये 2 पक्ष असतात, एक कृष्ण पक्ष तर दुसरा शुक्ल पक्ष. कृष्ण पक्षामध्ये चंद्र कमी होतो तर अमावस्येला पूर्णपणे अदृश्य होतो. शुक्ल पक्षामध्ये चंद्राचे टप्पे वाढतात, म्हणजेच चंद्र वाढतो आणि पौर्णिमेला चंद्र पूर्णपणे दिसतो. हिंदू धर्माच्या लोकांसाठी वर्षातील प्रत्येक अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपासना आणि व्रत पाळल्याने त्याचे आपल्याला विशेष फळ मिळते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव, देवी गंगा यांची पूजा केल्याने साधकाला विशेष फळ मिळते असे मानले जाते. याशिवाय पवित्र नदीत जाऊन स्नान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. जर महिलांनी शुद्ध मनाने अमावस्या तिथीचे व्रत केले तर त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद लाभतात. त्याचबरोबर आजच्या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला आज आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. यामुळे घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होईल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या अमावस्येनंतर पुढची जी अमावस्या असणार आहे ती या वर्षातली शेवटची अमावस्या असणार आहे. नवीन वर्षामध्ये प्रवेश करण्यापूर्वी घरामध्ये असलेले वास्तुदोष, आपल्या घरात असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या ह्या असतातच, पण एखाद्याच्या मागे साडेसाती लागली की त्याच्या घराची वाट लागायला वेळ लागत नाही. हा जगाचा नियमच आहे. त्यामुळे घर विकत घेताना किंवा बांधत असताना ते योग्यरित्या नियमांचे पालन करून बांधायला हवे, तरच त्या घरामध्ये राहण्याचे समाधान मिळते. कारण वास्तूमध्ये असलेले दोष जे आहेत ते मनुष्याला अनेक अडचणीमध्ये टाकत असतात. पण आता ही वास्तू आपण बदलूही नाही शकत किंवा पाडूही नाही शकत. अशा वेळेस घरामध्ये काही साधे सोपे उपाय करावेत जेणेकरून हे वास्तुदोष जे आहेत ते हळूहळू नष्ट होतील किंवा त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती होणार नाही. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घराचा प्रमुख उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू लागतो आणि अनावश्यक खर्च वाढू लागतात तेव्हा ते घरात असलेल्या वास्तुदोषाचे लक्षण आहे असे म्हटले जाते. घराच्या उत्तर दिशेला घाण असल्याने देखील अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये वाढतात. त्याचबरोबर एखाद्याच्या घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडत राहतं, त्या घराच्या मागे दवाखाना लागतो, हे देखील वास्तुदोषाचं एक प्रमुख लक्षण मानलं जातं. त्याचबरोबर घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. आई आणि मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, भावा भावांचं पटत नाही.
पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात आणि ते विकोपाला देखील जातात. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं, ते तुमचे काम बिघडते, तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही. कठोर परिश्रम करूनही तुम्हाला नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी ही राहतेच, परिपूर्ण असं कोणतंही घर तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे आपल्याला घरामध्ये हे साधे सोपे उपाय करून घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा घालवता येते, जेणेकरून आपल्या कुटुंबाची प्रगती होते, वास्तू दोषामुळे येणारे अडथळे दूर होतात आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळायला लागतं. आणि म्हणूनच या वास्तुदोषाचा सामना करण्यासाठी काही सोप्या उपायांचं पालन करावे, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक आनंदी आणि यशस्वी होऊ शकते. वास्तुदोषामुळे मानसिक तणाव आणि आरोग्य देखील खराब होते. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या उपायांचा अवलंब जो आहे तो अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी तसंही बाहेरील वातावरणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढलेली असते. मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी अधिक होत असते. त्यामुळे या दिवशी जर आपण प्रभावी उपाय घरामध्ये केले तर हळूहळू आपल्या घरामध्ये त्याचा फरक हा जाणवतो. पण उपायामध्ये सातत्य हे असायला हवं. तर आज संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. त्या वेळेमध्ये हा उपाय केला तर उत्तमच आहे. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय जो आहे तो करू शकता. पण त्याआधी घरामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यावी, जसं की घरामध्ये कुठेही घाण साचलेली नसावी, कचरा असेल तर तो उचलून डस्टबिनमध्ये भरून ठेवावा. घराची स्वच्छता दिवे लागणीच्या आधी करावी, कारण त्यानंतर म्हणजे दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, कारण कोणतीही सेवा ही जमिनीवरती बसून करू नये. असं केल्याने ती सेवा पूर्ण पृथ्वीला जाऊन मिळत असते. या उपायासाठी आपल्याला एकच वस्तू लागणार आहे आणि त्या वस्तूवरती आपल्याला एक सेवा करायची आहे आणि त्यानंतर ही वस्तू जी आहे ती आपल्याला घराबाहेर फेकायची आहे. तर कशा प्रकारे सेवा करायची, तर त्यासाठी आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते आणि अमावस्येच्या दिवशी पिवळ्या मोहरीशी संबंधित उपाय केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. भगवान श्री हरिविष्णूंसह देवी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला लाभते. तर ही पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि यावरती आपल्याला सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जर नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये दिलेले दोन अतिशय प्रभावी स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहेत. यामध्ये असलेलं सगळ्यात पहिलं स्तोत्र जे आहे ते आहे वल्गा सूक्त.
वल्गा सूक्ताचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. एक वेळा करू का, 2 वेळा करू का, तर नाही, 11 वेळाच तुम्हाला वल्गा सूक्ताचं पठण करायचं आहे. हे सूक्त एवढं प्रभावी आहे की याच्या पठणामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष नाहीसे होतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्यामुळे 11 वेळा आपल्याला हे पठण करायचं आहे. आणि त्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं स्तोत्र जे पठण करायचं आहे ते म्हणजे कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टकचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. बघा, हे दोन्हीही स्तोत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. तुमच्याकडे ही पोथी नसेल तर मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही YouTubeवरती ही सेवा लावून द्यायची आहे, श्रवण करत ही सेवा करायची. एवढी सेवा करण्यासाठी तुम्हाला पाऊण तासाचा वेळ लागू शकतो, म्हणजे तुम्ही पठण करणार असाल तरीही आणि श्रवण करणार असाल तरीही. एवढी सेवा करून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या घरामध्ये शिंपडायची आहे. घरामध्ये जेवढ्या रूम असतील तेवढ्या रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, हॉल, किचन, प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही थोडी थोडी पिवळी मोहरी आपल्याला शिंपडायची आहे, म्हणजे टाकायची आहे. अगदी 2-2 दाणे टाकले तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी रात्रभर तशीच म्हणजे तिथेच राहू द्यायची आहे. लगेचच तुम्हाला झाडू मारायचा नाही. या स्तोत्राच्या पठणामुळे अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी तिचं काम करेल. पिवळी मोहरी तसंही घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते, म्हणून ही पिवळी मोहरी आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण घराची झाडझूड वगैरे करतो त्यावेळेस आपल्याला ती सगळी पिवळी मोहरी जी आहे ती गोळा करायची आहे. आपल्या कचऱ्यामध्ये ती पिवळी मोहरी येऊन जाईल. घरातील सर्व रूममध्ये झाडू मारायचा आणि पिवळी मोहरी सहित कचरा गोळा करायचा आहे. तो कचरा जो आहे तो सुपलीमध्ये भरायचा आणि त्यानंतर हा कचरा तुम्हाला थेट घराबाहेर घेऊन जायचा आहे. एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली ही सगळी पिवळी मोहरी जी आहे कचऱ्यासहित आपल्याला टाकून द्यायची आहे. आणि तुम्हाला मागे वळून बघायचं नाही, घरामध्ये यायचं आहे. घरात आल्यानंतर आणि मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय आज आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.